मराठ्यांना आरक्षण देण्याकरता आपली भूमिका काय, ही भूमिका महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आली पाहिजे.
ठीक आहे. ठीक आहे.
विरोधकांना फक्त राजकारण करायचं आहे, त्यांचा पर्दाफाश झालेला आहे.
ठीक आहे.
मराठ्यांना आरक्षण देण्याकरता आपली भूमिका काय, ही भूमिका महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आली पाहिजे.
ठीक आहे. ठीक आहे.
आणि आणि अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, माझं या सभागृहाच्या मार्फत या सभागृहाच्या मार्फत मनोज जरांगेजींनाही आव्हान आहे, विनंती आहे, हात जोडून विनंती आहे अध्यक्ष महाराज की विरोधकांना फक्त राजकारण करायचं आहे, त्यांचा पर्दाफाश झालेला आहे, त्यांना जाती तेढ निर्माण करायचं आहे, त्यांना या महाराष्ट्रामध्ये सलोख्याचं वातावरण हे बघवत नाही अध्यक्ष महाराज.
ठीक आहे. ठीक आहे.
आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेने आणि मनोज जरांगेजींनी सुद्धा विरोधी पक्षाची काय भूमिका आहे, ज्या वेळेला सत्ताधारी पक्ष सरकार बोलावतं, चर्चा करण्यासाठी आमंत्रण देतं, त्यावेळेला राजकारण करण्यासाठी, निवडणुकीचं प्लॅनिंग करण्यासाठी बसतात अध्यक्ष महाराज, निवडणुकीचं प्लॅनिंग करण्यासाठी बसतात अध्यक्ष महाराज.
ठीक आहे.
यांना काही पडलेले नाही मराठी.